Jansanvadsamachar24 news मध्ये मी महेश बनाटे आपलं स्वागत करत आहे. तर आपण आता आलेलो आहोत लातूर नगर परिषद या ठिकाणी. तर कॉईल नगर झोपडपट्टी घरकुल मिळण्याबाबत तर आपल्यासोबत आहेत उपोषण करता दीपमाला तुकाराम चंदवनी. तर ताई, आपण उपोषणला कशा संदर्भात बसले आणि कितवा दिवस आहे आपला आणि काय काय मागण्या आहेत आपल्या?
माझं नाव दीपमाला तुकाराम चंदन शिवे. मी कॉईल नगर झोपडपट्टीमध्ये गेल्या 35 वर्षापासून राहत आहे. तर 35 वर्षापासून आम्हाला कुठलीही सुविधा नाहीये, ना घरकुल नाही ना कबाला नाही. मग आता अनेक वर्ष, किती वर्ष आम्ही तिथं राहायचं बिगर कबाल्याचं, बिगर घरकुलाचं. त्यामुळे आम्ही आता महानगरपालिकेपाशी उपोषण करत आहे. वारंवार कबाला मागतात तरी त्यांनी देत नाही. आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस आहे का? तर आपल्यासोबत आहेत अजय भाऊ सुरवशी, संस्थापक अध्यक्ष प्रहार संघटनेचे. तर अजय भाऊ, काय सांगाल?
आज या ठिकाणी उपोषणचा महिलांचा समस्त कॉयल नगरचा प्रभाग 16 दीपमालाताई चंदन शिवे व त्यांचं शिष्टमंडळ उपोषणाला बसलेलं आहे. त्यांच्या उपोषणाला मी लोकप्रहार संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. लातूर शहरातील इतर सामाजिक संघटनेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज लातूर महानगरपालिकेसमोर असल्या थंडीच्या दिवसामध्ये महिला लेकरा बाळासह उपोषणास बसलेले आहेत. त्यांचा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. महापालिका पत्रावर पत्र काढण्याचं फक्त कारण दाखवत आहे. हे प्रशासक आहे की भक्षक आहे हेच कळणार गेले. लातूरच्या राजकारणामध्ये गेल्या 8.5 वर्षापासून महापालिकेमध्ये 5 वर्ष झाले नगरसेवक नाही, 3.5 वर्ष झाले नगरसेवक नाही, मागे 5 वर्षाचा कार्यकाळ गेला. ज्या कॉयल नगरला संपूर्ण पद्धतीनं संरक्षण भेटलेलं आहे कायमस्वरूपी त्या ठिकाणचं लोकांची हक्काची मागणी आहे की आम्हाला कबालनामा देण्यात यावा. यांनी वेळोवेळी आयुक्तांना निवेदनं दिलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत, तरी देखील महापालिका प्रशासन यांच्याकडे पत्र देण्याची दिरंगाई करत आहे. यांच्या जर उपोषणकर्त्याच्या जर प्रकृती खालावल्या, थंडीच्या दिवसामध्ये जर कुण्या महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना जर काही त्रास झाला तर मी लोकप्रहार संघटनेच्या वतीने शांत बसणार नाही. आणि त्याचबरोबर जर यांच्या उपोषणकर्त्याच्या मागणीचा जर कबाल्याचा जर इथं प्रश्न मार्गी नाही लागला तर आज हे उपोषण महापालिकेच्या दारात आहे, उद्या महापालिकेच्या आयुक्ताच्या कॅबिनमध्ये होईल.
आपलं नाव काय सर?
मी कॉम्रेड राजकुमार भोसले, भारतीय मजदूर संस्थापक अध्यक्ष आहे. कालपासनं कॉईल नगरच्या महिलांच्या वतीनं वगैरे कालपासनं आम्ही आयुक्तांशी वगैरे तिथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा चालू आहे. परंतु त्यांनी कालपासनं काहीतर पत्र देऊन वगैरे चाल ढकल करण्याचं काम करायला लागलेत. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी त्यांचं काम आहे पण भूमी अभिलेख यांच्या नावाखाली त्यांनी दिरंगाई लावायचं काम करत आहेत. इथं गेली 30-35 वर्षापासून इथे सगळं मजूर माणूस राहतो, तिथं गरीब माणसं राहतात वगैरे, कष्टकरी माणूस आहे. त्यांच्याकडे लातूर शहरामध्ये जागा घेऊन घर बांधण्याची ऐपत नाही, म्हणून तिथं शासनाची महानगरपालिकेची जागा आहे, त्याच्यामध्ये 30-35 वर्षापूर्वी राहते. शासनाचं धोरण आहे की जो कसेल त्याची जमीन आणि जो राहील त्याचं घर. त्याप्रमाणे त्यांनी खरं तर त्यांना यापूर्वीच कबाली देऊन त्यांना घरकुलाची सोय करून द्यायला पाहिजे होती. परंतु गेली 35 वर्ष त्यांना अनेक निवेदनाच्या माध्यमातून त्यांना मागणी तिथल्या नागरिकांनी केलेली आहे, विषय काही संघटनांच्या माध्यमातून केलेली आहे, परंतु त्यांना काहीतर काहीतर कारण सांगून ते प्रश्न त्यांनी दुर्लक्षित केलेला आहे. म्हणून कालपासून जे महिलांनी या ठिकाणी आमरण उपोषणाचा लढा दिलेला आहे, आता जर या लढ्याला यश नाही दिलं किंवा त्यांनी जर त्यांना पत्र नाही दिलं, तिथं घरकुल आणि तिथं कबाले जर नाही दिले, तर भारतीय मजदुरीच्या वतीने जो पाठिंबा दिलेला आहे, जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहणार आहोत.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव हतीमभाई शेख आहे. गेल्या 2 दिवसापासून लातूर शहरातील कॉईल नगर झोपडपट्टी येथील सर्व माता भगिनी व ज्येष्ठ नागरिक व शाळातले लहान लेकरं सुद्धा वह्या पाट्या पुस्तकं घेऊन आज येथे आलेले आहेत आणि 2 दिवसांना यांचं आमरण उपोषण सुरू आहे. गेल्या 4 अधिवेशनामध्ये मांडत आहात तो त्यांचे कबाले तुम्ही तुमच्या स्वतः हाताने द्यावे अशी या बसलेल्या सर्व महिला भगिनी यांच्या वतीने मी अमित भैया देशमुख यांना विनंती करतो की आता मला माहिती आहे काहीच दिवसामध्ये आता बघण्यासारखे कपडे घालून सगळं वार्डामध्ये जमा होणार आणि परड्या भीक मागल्यासारखं मतदानाला येणार, परंतु अमित भैया तुमच्यावर लोकांचं प्रेम आहे तर तुम्ही या लोकांचं छोटासा विषय आहे, ज्या जागी ते राहतात, राहतो त्याचं घर कसतो त्याची जमीन, कोणाची हिंमत नाही त्या जागेवर आम्ही राहतो तिथे येऊन दाखवायची. पण आम्हाला एक आम्ही लाखो मोलाचं मतदान केलं म्हणून आम्ही हक्काने तुम्हाला आमचा कबाला द्या म्हणून मागणी करत आहे, बाकी काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.